लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील काल मंगळवारी मराठा जनजागृती शांतता रॅलीच्या निमित्तानं समारोप सभा घेण्याकरता नाशिक शहरात उपस्थित होते. ते नाशिककडे मार्गस्थ होत असताना पांगरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांच्या भव्य सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. छावा मराठा माथाडी कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. दरम्यान यावेळी छावा मराठा युवा संघटनेचे युनियन प्रदेश अध्यक्ष तसेच संस्थापक अध्यक्ष विलास पांगारकर यांची खास उपस्थिती होती. फटाक्यांची आतिषबाजी करत, फुलांचा वर्षाव करत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं भव्य दिव्य असं स्वागत पांगरी ग्रामस्थांनी केलं. यावेळी छावा मराठा माथाडी जनरल कामगार संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Pangri.